आली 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 मी आली.
किती उशीर करतो व? किती वेळची वाट पाहून राहिली मी.
अहो मॅडम काय सांगू तुम्हाला, जाऊ द्या, चला पटकन चला.
पाच पाकिट संपले बाय, आता का नाही त्या पुढच्या दुकानातून घेऊन देतो मला.
हा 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 मला घेऊन देतो, पाच ते दहा घेऊन देतो, पण चला आता, चला आता पटकन. वीस पंचवीस घरं तरी झाले पाहिजे. निरा तेच ते तेच तर लावलं आहे हॉटेलला.
काय मॅडम, कोणत्या गावाला आज?
त्या सासूरवाडीला चालली, चालतं काय?
काही राजो मॅडम, मजा घेता.
अय मजाक नाही, खरंच चाललो आहे. आणि तू या सासूला सांगतो का तुमचा जवळ दिवसभर तंबाखू गोट्टे म्हणून?
अहो नाही हो मॅडम, असं नका करू. हे पा,
असं नका करू.
उद्यापासून खाणार नाही मॅडम मी तंबाखू. माझी बायको लय मारलो मले, लय मारत.
हे घे ऑफिसात ठेव. हा बसा मॅडम. बसला काय मॅडम?
हो, बसली ना बाय.
माहीतच नाही पडलं बसल्या म्हणून.
अहो वजन कमी झालं म्हणून.
हा हा
थांब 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 थांब.
कामाला जायच्या टाइमला येऊन राहिल्या बाई तुम्ही. घर आवराव, लेकरं सांभाळाव का तुमच्याशी बोलाव?
दहा मिनिटाचं काम आहे ताई, फक्त जास्त वेळ नाही घेणार आम्ही. त्यालाच सांभाळायचं आहे ना, लागन तुम्ही सांभाळतो. द्या
राहू द्या मॅडम, बापावानी माजूरडा येते, येणार नाही तुमच्याजवळ.
द्या हो मॅडम, तुम्ही नका टेन्शन घेऊ. आता आमच्या बागडे मॅडम त्याला एकदम मस्त चुप बसवते. है ना बागडे मॅडम? दाखवा तुमच्या हातची जादू थोडीशी.
अले ले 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 ले, आमच्या बाळाला कोण कोण रडवलं रे बाबा, कोण मारलं?
मी का म्हणतो ताई, कुठं त्या इंग्रजी शाळेच्या नादी लागता? तुम्हाला परवडणार तरी आहे का ती शाळा? आपली सरकारी शाळाच मस्त आहे ना, नाही का भाऊ? तुम्हाला काय वाटते?
माही तर लई इच्छा आहे बाई.
असं कसं? आतापर्यंत शिकवलं ना चौथीपर्यंत सरकारी शाळेत, आता इंग्रजी शाळेत टाकावं म्हणतो.
एवढा पैसा कुठून आणायचा मग?
तुम्ही चुप राहा, तुम्हाला काही नाही समजत.
बरोबर तर बोलून राहिले ताई भाऊ. आता इंग्रजी शाळा म्हटली का पोराले तर अभ्यास करा लागतेच, माय बापाला करा लागते. येते का इंग्रजी? येते? आता कसं गधाले डंकी म्हणा लागते <laughs> इंग्रजीत. शाळेची फी अलग, ड्रेस अलग घ्या लागते, पुस्तकं किती महाग झाले. त्या शाळेत तर बापा लय अलग अलग प्रोजेक्ट राहते, निरा पैसे वरपाचे धंदे. आता आपल्यासारख्या कास्तकाराला जमते का भाऊ ते? आपली शाळा एकदम फ्री, ना कायची फी भरा लागत ना दुसरा कोणता जास्तीचा खर्च हाय. मंदात जेवण करायला भेटते ते अल्ला, स्वयंपाकाचं टेन्शन नाही. <laughs> म्हणजे पहा शांत डोक्षानं जरासा विचार करायला लावा ताईले.
माही तर लई इच्छा आहे बाई, पण आता.
पण बिन काही नाही, माया पोरग इंग्रजी शाळेतच जाईन म्हणजे जाईन. म्हणजे काय कास्तकाराच्या पोराने इंग्रजी शाळेत शिकायचं नाही काय? गावातले सगळे लोक म्हटलं आपल्या पोराला इंग्रजी शाळेत टाकून राहिले, माया पोरग काऊन नाही जाईन मग?
इतकं समजून सांगू नये ताई, तुम्हाला समजून नसून राहिलं तर काय करावं? शेवटी लेकरू तुमचा आहे दादा, तुमची इच्छा. गध्या पुढं वाचली गीता, रातचा गोंधळ होता बरा. नाही म्हणजे हे असं आमच्या मराठी शाळेत शिकवलं जाते. येतो हा, येतो येतो. चल.
बाई, मला हे असं चांगलं नाही वाटून राहिलं. तुम्ही शाळेतल्या मास्तरीन बाई आणि असं दुसऱ्याच्या घरी भांडी घासून राहिल्या.
काही नाही होत ताई, तुम्हाला गडबड आहे ना, मग तुम्ही तुमचं बोलून घ्या, मी घासतो भांडे.
आता दोन दिवसा पहिले ते एका शाळेतले मास्तर लोक आले होते.
कोणती ते फाट्यावरची नवीन शाळा काय?
हा तेच ते.
म- म- मग केली का तुम्ही ऍडमिशन?
कुठं बाई, एकट्या बाईले नाही झेपत एवढा खर्च. आता ते गेले तर कसं तरी मी घर चालून राहिली.
मी काय म्हणतो, करून घ्या ना माझं ऍडमिशन आता.
तसं नाही बाई, माया पोरीचं तरी मायासारखं वन नाही झालं पाहिजे. तिले मला चांगल्या शाळेत शिकवायचं आहे.
ताई, आम्हाला तसं नव्हतं म्हणायचं. तुमची काळजी मी समजू शकतो. तुम्हाला एकुलती एक पोरगी आहे आणि पोरीबद्दल चिंता वाटणारच आहे तुम्हाला. पण ताई, तुम्हाला पुढचाही विचार करा लागेल ना. आता तुम्ही एकट्या बाई, तुम्हाला सगळं चालवा लागते. तुम्हाला खरंच तो खर्च झेपणार आहे काय? काय कमी खर्च राहते त्या शाळेचा? आणि जिल्हा परिषद शाळा म्हणजे अशी नाही हो, तिथूनही लय चांगले चांगले लोक शिकून मोठे झाले आहे. पोरी मोठ्या मोठ्या नोकरीवर लागल्या आहे, पोरं चांगले मोठे मोठे साहेब झाले. तुमच्या पोरीला योग्य ते शिक्षण देण्याची जबाबदारी आमची. कसं आहे ताई, मराठी भाषा टिकण्यासाठी मराठी शाळा तर टिकली पाहिजे आणि तुमच्यासारख्या लोकांसाठीच हे शाळा आहे.
ओ पूनमताई, झालंच नाही का हो तुमचं अजूनपर्यंत? चला ना लवकर, नाही तर ऑटोवाला चालला जाईल ना.
बरं बाई, येतो मी, ऑटो सुटून जाईन नाही तर उद्या करून देईन ऍडमिशन. चांगली राहायचं बाई. हा.
अरे कुठं चालला मॅडम?
ऍडमिशन करायला चाललो आहे का ताई?
पोराची ऍडमिशन तर पहिलेच झाल्या इंग्लिश मिडियम इंग्लिश शाळेत.
भले दिसून राहिली बाई लाल तोंडे बंदरासारखे.
लवकर घ्या लागत त्यांना.
अरे यार.
म्हणून तर त्या प्रमोद भाऊन आमच्या शाळेत टाकलं पोरीले. लेकरापेक्षा मायबापाने जास्त अभ्यास करा लागे म्हणे. अमका फेस्टिवल, टमका फेस्टिवल, ढमका कॉम्पिटिशन, अमका कॉम्पिटिशन, ह्या प्रोजेक्ट थो प्रोजेक्ट, नीरा पैसे वरपाचे काम आहे. नाही हो मॅडम, आमच्या शाळेत उहुं. माय संध्याकाळ झाली का हे पाणी येऊन मरते. आता हे शेवटचं घर करून जाऊ. संध्याकाळ झाली ना, हाय का नाही काय माहिती पप्पू पाटील. चला.
जास्त शहाणी बनून आली का तू? तुला म्हणलं ना मला पैसे दे.
अहो काय करता, काहीच नाहीये त्याच्यात.
ठीक आहे, मला शिकून आली का तू?
त्याला हात नका लावा, तेव्हा पोरीचे ऍडमिशनचे पैसे नाही तुम्ही माझ्या जीवाचं काही करून टाकाल.
जावे तिकडे.
बेवडा धुत्राच्या मर नालीत जाऊन.
बांगडे मॅडम, झालं का तुमचं? करायचं का सुरू?
काय कदम सर, काय परिस्थिती आहे?
फिरलो बा सर, जरा गावभर फिरलो, पण कोणी ऍडमिशनच करायला तयार नाही आहे.
असं कसं? श्रुती मॅडम तुम्ही बोला.
नाही म्हणजे बरोबरच आहे यायचं. आता विषय कसा आहे सर, आम्ही लय फिरलो गावागावात, पण विद्यार्थ्याच्या पालकाचं म्हणणं असं आहे त्याला मराठी म्हणजे दुय्यमच वाटून राहिली आणि इंग्रजी हे महत्वाची वाटून राहिली, है ना? कसं आहे सर, आपल्या शाळेच्या पडक्या भिंतीपेक्षा मोठ्या मोठ्या इमारती त्याला भावून राहिल्या. आपल्या शाळेची गुणवत्ता आहे तशी, पण प्रायव्हेट शाळेत भेटणाऱ्या सुविधा त्याचं मन आकर्षित करून राहिल्या.
आता मला एक सांगा, म्हणजे कोणता उपाय करायला पाहिजे आपण?
मला असं वाटतं सर का बा आपण आपल्या शाळेला कसं थोडंसं रिनोव्हेट केलं पाहिजे. म्हणजे ह्या अशा भिंती झाल्या, अशा कळकल्या, त्याला आपण रंगरंगोटी करून टाकू. विद्यार्थीले बसायला असे मस्त बेंचेस, डेस्क हे सुविधा देऊ. आणि ते शौचालयाची लय बेकार अवस्था झाली आहे, तर ते थोडीशी सुधारू. सर हे पाण्याच्या टाकीपेक्षा ऑरो फिल्टर बसवणं लय गरजेचं आहे आपल्याला. एक डिजिटल रूमची गरज आहे सर. म्हणजे कसं ह्या सुविधा जर आपण देऊ शकलो तर मग कदाचित ते आपल्याकडे थोडेसे येतील.
शासनाकडून तर काही गोष्टी होऊन नाही राहिल्या. आता आपण काय करू शकतो त्याच्यात?
अं, या व्यतिरिक्त दुसरा उपाय नाही का सर आपल्याकडे?
नाही, एक उपाय आहे सर.
कोणता?
म्हणजे कसं त्याच्यासाठी सगळ्याची मदत लागल.
पालकांच्या दारोदारी फिरणं झालं आता. आता काय लोटांगण घालायला लावता त्यांच्यासमोर?
सांगत होती पटकन, काय उपाय आहे तो?
म्हणजे आपण जर सगळ्यांना एक एक पगार आपल्या शाळेसाठी दिला तर?
काय बोलता मॅडम, एकदम बकवास आयडिया आहे.
आपला पगार कोण द्यायचा त्याले? आपलं काम आहे का ते? शासन पाहत बसून ते काय.
काय बोलून राहिली? पागल झाली काय तू?
हे पहा, मी हे सगळं विचार करूनच बोलून राहिली सर. आपल्याला शाळा वाचवायची असेल तर हे सगळं करावंच लागल.
काय बोलता मॅडम, आम्हालाही घर परिवार आहे ना, मुलांचे शिक्षण आहे, घराच्या ई एम I आहे, आणि तुम्ही त्यातही म्हणता की एक महिन्याचा पगार अजून द्या. आणि आ- आधीच तर आम्ही ऑलरेडी आमच्या पगारातून चार पाच पर्सेंट खर्च करूनच राहिलेलो आहे ना.
माफ करा सर, पण तुम्ही सरकारी शाळेचे शिक्षक असूनही तुमचे लेकरं मात्र सीबीएसई शाळेत आहे. काऊन टाकले तुम्ही? काऊन का तुम्हाला असं वाटतं ना की ह्या शाळेचा दर्जा चांगला नाहीये म्हणून? मग त्या गरिबांना जर वाटत असेल तर काय चुकी आहे हो त्याची? सर तुम्हाला सांगतो मी, ह्या गरीब शेतकऱ्यांची ऐपत नसतानाही ते आपले लेकरं सीबीएसई प्रायव्हेट शाळेत टाकून राहिले. काऊन टाकून राहिले? काऊन का तेले असं वाटू राहिलं की आपले लेकरं त्या शाळेत टाकले तर मोठे साहेब बनतील. ह्या दिव्या स्वप्नात आपल्या डोक्यावरचं कर्ज वाढवूनच वाढवून राहिले. मला सांगा सर, आपली शाळा अशाच तर लोकांसाठी आहे ना? मग सरकार जर एक पाऊल पुढे घेत नसल तर आपण एक पाऊल पुढे घेऊ शकत नाही? एक आदर्श निर्माण नाही करू शकत का आपण?
गावंडे मॅडम म्हणतायत ते बरोबर बोलतायत. आपलीही काहीतरी जबाबदारी आहे शाळेप्रती, एक समाजसेवा म्हणून. हे बघा, कोणाकडे जबरदस्ती नाही आहे, हा ऐच्छिक आहे. मी एक पगार द्यायला तयार, पण तुम्हाला कोणाला जबरदस्ती नाही बरं. तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही हात वर करा.
अरे तू काय लय हात वरत करू आला?
सर, माय पगार घ्या, मी त्या शाळेचा कर्मचारीच आहे.
मला खरंच कौतुक वाटून आला आज तुमचं. एक मुख्याध्यापक म्हणून ऊर भरून आला. पण श्रुती मॅडम, एक माहित आहे का, हे काही परमनंट सोल्युशन नाही आहे. वाकई कितीही शिवली तर थिगाय तर लागणारच आहे त्याला. तर श्रीमंताला गा आज गादी आहे, उद्या फोमवर झोपतील, पण आपल्या नशिबी तर हे वाकायच आहे.
बरोबर आहे सर तुमचं. श्रीमंताचं नाही हो टेन्शन, ते तर बाहेर देशात जाऊनही शिकून घे, पण हे आपले गरीबाचे शेतकऱ्याचे लेकरं याची जबाबदारी कोण घेईल? पहिलेच तर शिक्षणाचं खाजगीकरण झालंय, त्याच्यात आपल्यासारख्या शिक्षकांनाही हात वर करून घ्यायचे म्हणजे झालं. नोकऱ्या तर कठीण झाल्याच आहे, पण ह्या गरीबाच्या लेकरानं का सुशिक्षित राहावं नाही ह्या देशात? मग याच्या शिक्षणाची जबाबदारी कोणाची? महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यात कितीतरी गरीब लेकरं शिक्षणापासून आजही वंचित आहे. पोटाची भूक भागवाव का शिक्षण विकत घ्या, हा प्रश्न मायबापाच्या समोर आहे. महाग होत चाललेलं शिक्षण आणि गरिबीचं वाढत चाललेलं ओझं कितीतरी स्वप्न अर्धवट तुडवून टाकते. शिक्षणाचा हक्क सर्वांसाठी आहे, पण वास्तव अजून खूप कडवट आहे.